मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही.
एका सभेमध्ये नाही तर 2-3 सभेमध्ये तेच सांगितलं की सभा करून उपोषण करून आरक्षण भेटत नसतं, त्याच्यासाठी कायद्याच्या चौकटीतून जावं लागतं आणि ते राज्य सरकारने द्यावं, असं देखील त्यांचं पुढचं स्टेटमेंट होतं की राज्य सरकारने तो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा. या निवडणुकीचा आणि मराठा आरक्षणाचा काही संबंध नाही, का तो केंद्राची निवडणूक आहे आणि राज्याचा मध्ये हा विषय आहे, आरक्षणाचा विषय.
नाही, ते कुंकडचं आहे काय हे मराठ्याला चांगलं माहिती आहे. केंद्राचं आहे का नाही, राज्याचं आहे का नाही, त्यांनी नाही सांगण्याच्या अगोदर जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्याबद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालं आहे की नाही आणि राहिलेलं बी मिळतं आहे का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आत्तापर्यंत 1.25 करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळेच झालं आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळंच राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. हां, पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हां, तुमचं साधंच होतं. हां, आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो. हां, हे सुद्धा त्यांनी ध्यानात ठेवावं.